सुटला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये पुन्हा एकदा 7 गाड्यात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत आहे पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र आणि कोण होत आहे क्वार्टर फायनलला पात्र. साथी गाड्या सुंदर पाहतायत, लक्ष द्या. अलीकडं ब्रॉन्ड, पलीकडं बुलट, अतिशय सुंदर. अलीकडं पाला ब्रॉड आणि चिक्या, मध्ये पाला बुलट आणि त्याच्या पड्याल पाला सुलतान. या ठिकाणी संभाजी आबा काले यांच्याकडून सुंदर आणि शिवची सुंदर गाडी पळवली. सागरनं सागरला 500चा इनाम आणि समालोचकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद. पंच निकाल घ्या. सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी दत्त छाया प्रतिष्ठान रड्डे स्वर्गीय छाया सुपनर माजी सरपंच रड्डे तालुका मंगळवेढा यांचा बुलट आणि त्याच्याबरोबर वाजरकरांचा बवाल. सुंदर गाडी पळवली सूर्य ड्रायव्हर भेंडवडेकरांनी. गाडी फायनलला पात्र आहे. क्वार्टर फायनलचा निकाल व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन दिला जातोय. सेमी फायनलचा आला होऊन घ्या. एक होती भैया ड्रायव्हर अमरापूर बांडेवाडीकरांचा तेजा आणि मर्डेकरांचा सोन्या. 2 वरती बाळकृष्ण माऊली प्रसन्न माऊली हॉटेल नंदेश्वर. 3 वरती काळ भैरव नरसन्न शिवांश पाटील संभाजीनगर औंधकरांचा ब्रॉड आणि वांगीकरांचा चिक्या. 4 वरती बाळावरसन्न प्रज्वल पाटील गोंदावले झरे बाजी झरेकरांचा बाजा आणि रेडवागवाडीकरांचा बाजा. 5 वरती पैलवान भरत पवार गोंदे मंगेश पवार शिर्डी अवैचिवाडीकरांचा भावले आणि सांगोलीकरांचा सर्जा. 6 वरती मच्छिंद्रनाथ प्रसन्न धोपेश्वर प्रसन्न श्रीशा शुभम चिले राजा आणि सुंदर. आणि 7 वरती नगराध्यक्ष अनिल गडे मंगळवेढा शंभू आणि बलमा. हा या मधाचा.